या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. आषाढ एकादशी म्हटलं की आपल्याला आठवतो महाराष्ट्राचं दैवत पंढरपूरचा विठुराया. या विठुरायाचा गजर महाराष्ट्रभर ठिकठिकाणी आषाढ एकादशीला ऐकू येत असतो. याच आषाढी एकादशी निमित्त सिर्सी येथे श्री संत भिकाजी महाराज फाउंडेशनच्या वतीने पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पालखी सोहळ्यात बहुसंख्य विठ्ठल भक्तांनी सहभागी होत विठुरायाचा गजर केला आणि आषाढी एकादशी साजरी केली. या कार्यक्रमाला विशेषतः मिलिंद सुटे, समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद नागपूर हजर होते. त्यांनीही या आनंद सोहळ्याचा आनंद घेतला. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, सिरसी.